नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ऐकणार आहोत गुरूंचे गुरु, त्रिदेवांचे अवतार श्री दत्तात्रेय यांच्या चमत्कारिक कथांचा दिव्य प्रवास. दत्तावतार जन्मकथा तुम्ही ऐकली आहे का केव्हा? दत्तावतार जन्मकथा तुम्हाला माहीत आहे का? ते केव्हा प्रकटले? नाही ना? मग या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घ्या. भारद्वाज ऋषींच्या काळात अत्री ऋषी आणि माता अनुसूया हे सरस्वती नदीकिनारी तपश्चर्या करीत असत. माता अनुसूया म्हणजे पावनता, पतिव्रता आणि प्रेम यांचा मूर्तिमंत अवतार आहे. देवी पार्वतीला कधीतरी आश्चर्य वाटलं, अनुसूयेची पवित्रता खरोखर इतकी महान आहे का? याची परीक्षा घेण्यास ती तिन्ही देवांना म्हणाली. ब्रह्मा, विष्णू आणि महेश नग्न भिक्षेची मागणी करत अनुसूयेकडे आले. क्षणभर न थांबता अनुसूयाने मातृभाव प्रकट केला आणि तिच्या पावन स्पर्शाने तिन्ही देव बालरूप झाले. तिने त्यांना प्रेमाने भिक्षा घातली व झोपावले. पार्वतीने माफी मागितली. देवांनी पूर्वरूप धारण केले आणि म्हणाले, माते, तुझी पवित्रता आम्हाला मातृपुत्राचे नाते देत आहे. म्हणून आम्ही एकरूप होऊन तुझ्याच पोटी जन्म घेऊ बरं का? आणि तेव्हा प्रकट झाले श्री दत्तात्रेय. त्यांनी अनुसूया मातेच्या पोटी जन्म घेतला. त्रिदेवांचा दिव्य अवतार. दत्तांचे ज्ञानमय जीवन. दत्तांनी जन्मानंतर विश्वातील प्राणी, निसर्ग, वातावरण, प्रत्येक कणात गुरुतत्व आहे हे दाखवून दिलं. ते म्हणतात, जगातील प्रत्येक घटक माझा गुरु आहे. म्हणूनच ते 24 गुरु मानतात. पृथ्वी, आकाश, वारा, नदी, सर्प, प्रत्येकातून ते जीवनाचे सूत्र शिकवतात. त्यांनी जगभर भ्रमंती करून अनेकांना धर्म, सदाचार, योग आणि आत्मज्ञान दिलं. दीनदुबळे भक्त, साधक ज्याने प्रेमाने हाक मारली, दत्त तेथे धावतच पोहोचतात. चमत्कारिक अनुभव सांगायचा म्हणजे गोपाळाचे उद्धार. कोकणात एक गोपाळ नावाचा तरुण, घरात दारिद्र्य, त्याची आई आजारी. एक रात्री दारावर थाप. जटा वाढलेला साधू म्हणाला, भूक लागली आहे रे बाळा.
आणि गोपाळ त्याच्या आईसोबत आजारी अवस्थेत आईपाशी बसलेला होता. तेवढ्यामध्येच तो साधू आला आणि त्याला म्हणाला, भूक लागली आहे रे बाळा. गोपाळाजवळ फक्त अर्धी कोरडी भाकरी. त्याने ती नम्रपणे त्यांना दिली आणि म्हणाला, दत्तगुरूंच्या नावाने ही तुम्ही भाकरी घ्या. साधू हसले आणि त्याने गोपाळला आशीर्वाद दिला, उद्या बाजारात जा, तुला खरा तर तुझा प्रसाद तिथेच मिळेल. गोपाळ गेला आणि त्याच्या पायाशी सोन्याची मणी सापडली. त्याने आईचा विलाज केला, घर बांधले, गावात दानधर्म केला. एका दिवशी त्यास साधूचे दर्शन, क्षणात प्रकाशात लीन. गोपाळाचा विश्वास अढळ. हे दत्तगुरूंचेच रूप आहे. दत्त महिमा. नरसिंह सरस्वती अवतार. काळ लोटला. भक्तांना मार्गदर्शनासाठी दत्त पुन्हा अवतार घेतात. श्री नरसिंह सरस्वती 1400 ते 15व्या शतकामधील. काशीत वेदाध्ययन, अलौकिक ज्ञान, भक्तांचे दुःख दूर करणारे संन्यास धर्मरक्षक. दुसरा चमत्कारी अनुभव सांगायचा म्हणजे शेणापासून सुवर्ण. एक वृद्ध भक्त. एक वृद्ध भक्त रामाजी. दरिद्र, घर चालवणं कठीण. एके दिवशी दत्तगुरू आले आणि म्हणाले, रामाजी, आज हे शेण गोळा करून तू विक. त्याने लाजत लाजत गावात विकायला नेले. पळभरात ते सुवर्ण झाले. सगळे आश्चर्यचकित. रामाजी रडू लागले, गुरुवर्या, मी लायक नाही. सगळे आश्चर्यचकित झाले. रामाजी रडू लागले, गुरुवर्या, मी लायक नाही. दत्त म्हणाले, विश्वास म्हणजे सुवर्ण. जिथे श्रद्धा तिथे मी असतोच.
ॐ ध्रं दत्तात्रेयाय नमः.
दत्तांचे कालातीत तत्त्व.
ॐ ध्रं दत्तात्रेयाय नमः.
दत्तगुरूंची शिकवण. गुरुविना ज्ञान नाही आणि ज्ञानाविना मोक्ष नाही. ते दत्तगुरू भक्तांना सांगतात, मन शुद्ध ठेवा, दुसऱ्यांना मदत करा. दत्तगुरू नामस्मरण सोडू नका. दत्तगुरूंचे तत्त्व म्हणजे जगात राहताना जगापासून अलिप्त राहणे. हे पाहिला आपण दत्तगुरूंचा. हा पाहिला दत्तगुरूंचा चमत्कारिक अनुभव दुसरा. आता पाहणार आहोत दत्तगुरूंचा चमत्कारिक अनुभव 3 नंबरचा. अंध वडिलांचे डोळे उघडले. एक भक्त सावित्री, वडील पूर्णपणे अंध. तिने नेहमी दत्तनवमीला उपवास आणि दत्ताचे नामस्मरण केले.
एके दिवशी सावित्रीच्या स्वप्नात दत्तगुरू तिला म्हणाले, पहाटे वटवृक्षाजवळ ये. ती वडिलांसह त्या ठिकाणी गेली. वृक्षाखाली उभे तेजस्वी साधू तिच्याकडे पाहत म्हणाले, याच्या डोळ्यावर माझा हात ठेव. क्षणभरात अंधत्व तिच्या वडिलांचे दूर झाले. ते प्रकाशात विलीन झाले. सावित्रीने नतमस्तक होऊन खूप रडत रडत त्या साधूंचे अभिवादन केले. ते होते श्री गुरुदेव दत्त. त्यांचा हा चमत्कार होता. त्यामुळे सावित्रीचे वडील अंधत्व दूर झाले. दत्तांचा प्रत्येक भक्ताला हा संदेश आहे. दत्तगुरू प्रत्येक भक्ताला सांगतात की, रडू नको बाळा, मी तुझ्या विश्वासातच राहतो. तू जे देतोस ते मला पोहोचतं, पण तुला तुझ्या कर्माचंच फळ केव्हाही मिळणार. तू जे बोलतोस ते मी ऐकतो. तू जे इच्छितोस तेही मी करतो. पण तू कोणाशी वाईट वागत असशील तर त्याची शिक्षा मी तुला नक्कीच देणार. कर्म ह्याच ठिकाणी आहेत. त्यामुळे कर्म चांगले करा. चांगले कर्म करताल तर तुमच्या चांगल्या फलप्राप्ती देईल हा माझा शब्द आहे. श्री दत्तात्रय म्हणजे भक्तांच्या दुःखांचे भारवाहक आहेत. गुरुतत्वाचा अवतार आहेत. विश्वासाने प्रेम देणारा देव. खरंच सावित्रीची इच्छा गुरुदेव दत्तांनी पूर्ण केली आणि त्याही भक्ताला त्याचे फळ नक्की दिले. त्याची आजारी आई आजारापासून मुक्त केली. आजार बरा केला. त्याचं घर सुखमय झालं, प्रगती झाली, त्याने घर बांधलं. महत्त्वाचं म्हणजे दत्तगुरूंची फलप्राप्तीसाठी त्यांचा जप श्री गुरुदेव दत्त तुम्हीही 108 वेळा नक्की करू शकता. जो गुरुचरित्र वाचतो, दत्त नाम जपतो त्याचे आयुष्य बदलतेच. हाच दत्तांचा महिमा आहे. शेवटी जय गुरुदेव दत्त. माझ्या जीवनातही असे हजारो चमत्कार देवा तू घडव, मला मार्ग दाखव, माझी आशा तूच आहेस. तुम्हाला भक्तांनो, मैत्रिणींनो हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.